हॅलो, नमस्कार आणि सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर जसं तुम्हाला माहिती आहे की आज मी तुमच्याशी शॉपिंग हॉल शेअर करणार आहे, ज्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत, बरेचसे प्रॉडक्ट आहेत, ते किचन रिलेटेड आहेत आणि खूप मस्त मस्त प्रॉडक्ट मी ऑर्डर केलेले आहे आणि खूप महागही नाही आहे. आणि त्यानंतर काही वस्तू, काही ड्रेसेस माझ्यासाठी ऑर्डर केलेले आहेत. तर मोस्टली सुरुवात मी आता जे किचन प्रॉडक्ट आहे, ज्याने आपलं किचनही सुंदर दिसेल आणि आपली कामं आहेत तीसुद्धा छान होतील असे मी काही प्रॉडक्ट मागवलेले आहेत. यूजफुल आहे, सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हे जे सगळे प्रॉडक्ट आहेत यातले किमान दोन ते तीन प्रॉडक्ट असे आहेत की जे आपल्या किचनमध्ये असायलाच हवे. आपलं किचनही सुंदर दिसेल आणि आपलं कामही छान होईल. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला घ्यायचे असतील तर या व्हिडिओ थ्रू तुम्हाला नक्कीच हेल्प होईल. आणि सगळ्यात आधी मी आता सुरुवात इथून करते, म्हणजे किचन रिलेटेड प्रॉडक्ट. आणि यापैकी काही प्रॉडक्ट मी माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये किंवा लाँग व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहे. सो खूप जास्त मी सांगणार नाही, अगदी थोडक्यात त्याची क्वालिटी, त्याची प्राईस सांगते. आणि तुम्हाला हवं असेल तर सगळे प्रॉडक्ट मी खाली टॅग करते, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे ते तुम्ही घेऊ शकता. सो चला मग व्हिडिओची सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिलं प्रॉडक्ट शेअर करते जे आहे किचन रिलेटेड, आणि हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये, लाँग व्हिडिओमध्ये अजूनपर्यंत शेअर केलेलं नाही आहे. सो हा आहे किचन वुडन कटलरी ट्रे. तर जेव्हापासनं ते ऑइल डिस्पेन्सर घेतले ग्लासेसचे, तेव्हापासनं मला ॲक्च्युली काहीतरी असं स्टँड किंवा काहीतरी असं हवं होतं, कारण त्या ज्या बॉटल्स आहेत त्या मी आता अशा स्टँडमध्ये ठेवल्या आहेत की त्या पडू शकतात आणि पडल्या पडल्यानंतर मग फुटायची भीती असते. सो असं काहीतरी सेफ हवं होतं आणि जे छानही दिसेल. तर हा ॲक्च्युली कटलरी ट्रे आहे, पण यामध्ये बॉटलही खूप छान बसतात आणि पडायची अजिबात भीती नाही आहे. खूप कमी किमतीमध्ये खूप छान अशी फिनिशिंग आणि खूप छान असं वूड क्वालिटी मिळालेली आहे. आणि कटलरी म्हणजे जसं की स्पून, नाईफ्स यामध्ये आपण ठेवू शकतो, पण मी स्पेशली हा बॉटल्ससाठी मागवलेला आहे, ज्या काचेच्या बॉटल्स, ऑइल डिस्पेन्सर जे आहे माझ्याकडे ते ठेवण्यासाठी. सो मस्त आहे आणि कटलरीसाठी सुद्धा तुम्ही हे वापरू शकता. सो हे पहिलं प्रॉडक्ट. आणि आता ॲक्च्युली सगळे प्रॉडक्टचे प्राईज मला लक्षात नाही आहे, पण मी साईडला फोटो आणि प्राईज इथे साईडला शेअर करते आणि याची लिंक किंवा मग प्रॉडक्ट तुम्हाला टॅग केलेलं मिळूनच जाईल. सो हे आहे पहिलं प्रॉडक्ट जे मला खूप आवडलं आहे, अगदी बजेटमध्ये आणि खूप मस्त. आता त्यानंतरचं दुसऱ्या नंबरचं प्रॉडक्ट जे पर्सनली मला खूप जास्त आवडलेलं आहे आणि मला वाटतं की आपल्या प्रत्येकीच्या किचनमध्ये ही एक वस्तू असायला हवी, तर मी ऑर्डर केलेले आहेत प्रोफेशनल किचन नाईफ सेट, ज्यामध्ये तीन नाईफ्स आलेल्या आहेत आणि बिग, मीडियम आणि स्मॉल अशा तीन साईजेस आहेत. मी ॲक्च्युली प्रिंट आणि कलर बघून या नाईफ्स ऑर्डर केलेल्या आणि खूप दिवसापासून मला घ्यायच्याही होत्या, पण डिलिव्हर झाल्यानंतर त्याची कलर आणि प्रिंट तर आहेच सुंदर, पण त्याची क्वालिटीसुद्धा सुपर्ब आहे. हँडल अगदी मजबूत आहे, स्टेनलेस स्टील आहे आणि शार्प नाईफ आहेत. आणि कसं आहे, आपल्या आजूबाजूच्या वस्तू म्हणजे किचनमधल्या स्पेशली, पूर्ण घरातल्या तर आपण बघतोच, पण किचनमध्येही काम कंटाळवाणं वाटणार नाही. आपल्या आजूबाजूच्या वस्तूही जरा अट्रॅक्टिव्ह असतील तर. आणि मला वाटतं की असा एक सेट आपल्या किचनमध्ये असायला हवं. ही थोडी ही जी नाईफ आहे सगळ्यात मोठी, ॲक्च्युली मला खरंच भीती वाटते मोठ्या नाईफ्सची, पण जेव्हा वॉटरमेलन कट करायचं असतं, पायनॅपल कट करायचं असतं, जॅकफ्रूट कट करायचं असतं, तेव्हा अशा छोट्या नाईफने ते कट होत नाही आणि खूप जास्त मेहनत लागते. म्हणून सुद्धा मला एक मोठी नाईफ हवी होती आणि असा एक सेट मला मिळाला. यामध्ये बरेचसे कलर ऑप्शन, प्रिंट ऑप्शन आहेत, पण मला पर्सनली हा आवडला आहे आणि तुम्हीसुद्धा हा आवडला असेल तर हा घ्या, नाहीतर मला जे आणखी एक दोन आवडले होते ते सुद्धा मी टॅग करते. म्हणजे प्रत्येकाची आवड सारखी नसते, तुम्हाला कदाचित दुसरंही आवडू शकतं. तर मी मला दोन तीन आवडले होते, त्यापैकी मी हा चूज केला, पण बाकीचेही मी प्रॉडक्ट टॅग करते आणि मस्त मिळाले आहेत. सो हे माझं सगळ्यात आवडतं, म्हणजे सगळ्यात आवडतं प्रॉडक्ट म्हटलं तर मला हे सगळ्यात जास्त आवडलं आहे. तर ही तिसऱ्या नंबरची वस्तू आहे मल्टीपर्पज स्टोरेज रॅक. हे प्रॉडक्ट ॲक्च्युली माझ्याकडे आहे. ही रॅक मी सिंक एरियामध्ये लावलेली आहे आणि बरेच दिवस झाले त्याला काहीच प्रॉब्लेम आला नाही. स्वस्त आहे आणि क्वालिटीही सुपर्ब आहे. म्हणजे आपल्याला भीती असते की स्वस्तातलं एखादं प्रॉडक्ट घेतलं, कधी कधी होतं तसं, जसं मी पुढे तुम्हाला एक प्रॉडक्ट दाखवते, पण प्रत्येक वेळेस तसं होत नाही. ही वस्तू ही खूप स्वस्त आहे, दीडशे रुपयामध्ये I think one fifty eight की वन फिफ्टी एट समथिंग रुपीजमध्ये मला दोन रॅक्स मिळालेले आहेत, दोन स्टोरेज रॅक. आणि साईडला मी याचा फोटो शेअर करते. क्यूट वाटतं आणि यावर सामानही बऱ्यापैकी येतं. म्हणजे हेवी सामान मी ठेवून बघितलं, हेवी सामानसुद्धा हे कॅरी करतं आणि सगळ्यात महत्त्वाचं ते दिसायलासुद्धा खूप छान आहे, त्यामुळेही मला ते खूप आवडलं. सो क्यूट दिसतं किचनमध्ये, बाथरूममध्ये किंवा जिथे तुम्हाला लावायचं आहे तिथे तुम्ही हे असं लावू शकता. आणि यासोबत असं हे आलेलं आहे याला चिटकवण्यासाठी आणि याची क्वालिटीसुद्धा खूप मस्त आहे, ते हेवी गोष्टीसुद्धा कॅरी करतं. तर हे मी किचनसाठी मागवलेलं आहे. यावर मला थोडे ग्लास कंटेनर ठेवायचे आहे, थोडे प्लांट्स ठेवायचे आहेत, असं माझं प्लॅनिंग आहे. थोडंसं किचन मला डेकोरेट करायचं आहे.
तर जसं मी बोलले की प्रत्येक वेळी ना स्वस्तामध्ये चांगली वस्तू मिळेल असं होत नाही, कधी कधी आपल्याला आपल्या मनासारखी वस्तू नाही मिळत. सो तसंच आहे हे नेक्स्ट प्रॉडक्ट. मी खूप उत्सुकतेने आणि खूप छान असं किचन दिसेल असं ठरवून हे प्रॉडक्ट ऑर्डर केलेलं आणि त्यामध्ये ॲक्च्युली प्लास्टिक मटेरियल आहे की ग्लास मटेरियल आहे हे सुद्धा मेन्शन केलं नव्हतं. प्राईस कमी होती, सो थोडासा डाऊट होता, पण मला ते अगदी क्यूट वाटत होतं. साईडला मी फोटो शेअर करते आणि काहीतरी वेगळंच आलं. इथे छान असं फेस होतं आणि एकच ब्रश आलेला आहे यामध्ये. हे आहे ऑइल डिस्पेन्सर. मी असा विचार केला होता की एकामध्ये तूप आणि एकामध्ये तेल मला ठेवता येईल आणि दोन्ही ब्रश मला त्याचेच यूज करता येईल, कारण बरेचदा पराठे बनवताना किंवा आपल्याला तेल लागतं, जसं आपण वाटीमध्ये घेऊन चमचानी पराठ्यावर तेल लावतो, तर हे जरा बेटर ऑप्शन वाटलं असतं आणि आपलं काम आणि भांडीही जरा कमी निघाली असती. पण यामध्ये एकच ब्रश आलेला आहे आणि याची क्वालिटीसुद्धा तेवढी चांगली नाही आहे. सो हे प्रॉडक्ट प्राईस कमी आहे किंवा मग मग एक प्रॉडक्ट मिसिंग आहे म्हणून घेऊ नका असं मी म्हणत नाही, पण खरंच याची क्वालिटीसुद्धा तेवढी चांगली नाही आहे. आणि आता आपणच म्हणतो की प्लास्टिक मुक्त आपलं किचन आपल्याला करायचं आहे. सो याऐवजी मी ना काचेचं कंटेनर, मग ते एकच मागवलं तरीही चालेल, थोडंसं महाग येतात पण ठीक आहे. तर एक काचेचं कंटेनर मी मागवणार आहे, ऑइल डिस्पेन्सर असं छोटं, ज्यामध्ये मला तूप किंवा मग तेल ठेवता येईल. सो या प्रोडक्टला मी नाही म्हणेल. आणि या व्यतिरिक्त जे काचेचे कंटेनर आहे सेम असेच दिसतात, तसे मी खाली टॅग करते, मी सुद्धा तसेच घेणार आहे. आणि हे हे जे प्लास्टिकचं आहे ते तुम्ही सुद्धा घेऊ नका असं मी तुम्हाला सजेस्ट करेल. सो हे एक प्रॉडक्ट आहे, ते फक्त मी रिटर्न करणार आहे, बाकीचे सगळे प्रॉडक्ट मी ठेवणार आहे. तर ही पुढची वस्तू आहे ती अगदी छोटीशी आहे पण खूप कामाची आहे. तर मी ऑर्डर केलेले आहे वॉल स्क्रू हुक्स. तर खूप कमी किमतीमध्ये मला खूप छान अशी क्वालिटी मिळालेली आहे. Thank you नोटसुद्धा आलेला आहे. तर हे आहे वॉल स्क्रू हुक्स. आपल्याला ड्रिल करायचं टेन्शन येतं, म्हणजे काही लावायचं असेल मग तर डेकोरचं सामान असू देत किंवा कामाची जरी वस्तू करायची असेल तरीसुद्धा आपल्याला ड्रिल करणं किंवा काहीतरी असं लावणं खूप अवघड वाटतं. त्यासाठी हे अगदी बेस्ट आणि खूप कमी किमतीमध्ये खूप मस्त असं सोल्युशन आहे. तर हे जे स्टँड आहे यासाठी जसं आलं आहे ना वॉल स्टिक करायचं, तशाच टाईपचं हे आहे, पण यामध्ये ना स्क्रू दिलेला आहे. म्हणजे आपल्याला जर काही लावायचं असेल, काही हँग करायचं असेल तर आपण या स्क्रूमध्ये ते हँग करू शकतो आणि त्यानंतर हा जो छोटासा स्क्रू आहे तो असा छान टाईटही करू शकतो. आणि आता हे वापरून बघेल याची क्वालिटी कशी आहे, कारण ह्याचीसुद्धा प्राईस कमी होती, काहीतरी one twenty eight one thirty eight अशी काहीतरी याची प्राईस होती, ज्यामध्ये मला भरपूर असे पीसेस मिळालेले आहेत. आणि क्वालिटी आता वापरल्यानंतरच मी खरं तर याचा रिव्ह्यू किंवा ऑनेस्ट रिव्ह्यू तुमच्याशी शेअर करू शकेल, पण आता तरी मला वाटतं की ही बेस्ट ऑप्शन आहे. जसं की मी किचनसाठी मागच्या महिन्यामध्ये एक वस्तू ऑर्डर केलेली होती. हे डेकोर जे आहेत किचन डेकोर ते ऑर्डर केलेले होते, पण किचनमध्ये ॲक्च्युली ते कसे लावायचे, ते स्टिक करायचे की त्याच्यासाठी मला काहीच ऑप्शन मिळालं नव्हतं. सो मी ही आत्ता एक वस्तू जी ऑर्डर केलेली आहे त्यामध्ये मला हे असं लावता येईल आणि असं हलकं फुलकं वस्तू असेल किंवा एखादं काही हँग करायचं असेल तर त्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. खरं तर मी यासाठी हे मागवलेलं आणि आता लगेचच मला किचनमध्ये हे लावायचं सुद्धा आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये जे काही मी आता घेतलेले प्रॉडक्ट आहेत त्या सगळ्या वस्तूंनी माझं किचन थोडंसं डेकोरेट करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो हे मला आवडलं आहे आणि मस्त वाटेल असं लावल्यानंतर. ॲक्च्युली हे जर घेतलं नसतं तर मी हे स्टिक करणार होते, पण स्टिक केलं तर कसं ती आपण जी टाईल्स आहे किचनची ती आपल्याला वॉश करावी लागते, पाण्याने धुवावी लागते. सो परत परत ती स्टिक केलेली वस्तू प्रत्येक पाच सहा दिवसाला काढणं पॉसिबल होत नाही, म्हणून हँगिंग बेस्ट ऑप्शन आहे, त्यासाठी सुद्धा ही मागवलेलं आहे. आणि हे मी मागच्या महिन्यात घेतले होते. किचन कोट्स आहेत जे अजूनपर्यंत लावलेले नाही, म्हटलं आता परत एकदा तुमच्याशी शेअर करते आणि लावल्यानंतर तर कसे दिसत आहेत हे तुम्हाला कळेलच. तर किचन रिलेटेड प्रॉडक्ट आहे ते सगळे झालेले आहेत. खूप मस्त आणि कामाच्या वस्तू मागवलेल्या आहेत. त्यातली फक्त एक वस्तू मी रिटर्न करणार आहे. आणि आता माझ्यासाठी ज्या वस्तू मागवलेल्या आहेत त्यापैकी आहेत हे तीन ड्रेसेस जे उन्हाळ्यासाठी किंवा मग नॉर्मल कुठे बाहेर फिरायला जायचं असेल तर त्यासाठी अगदी बजेटमधले काही ड्रेसेस आहेत. पण आता या व्हिडिओमध्ये मी हे शेअर करणार नाही आहे, तर याचा एक वेगळा व्हिडिओ येईल आणि मी शॉर्ट्स अपलोड करत असते किंवा मग इन्स्टालासुद्धा जे प्रॉडक्ट्स मला छान वाटतात ते मी तिथेही शेअर करते. तर तिथे तुम्ही अजूनपर्यंत मला फॉलो केलं नसेल तर तिकडे करा, तिकडेही याबद्दलची डिटेल इन्फॉर्मेशन मिळून जाईल. सो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. आणि दुसरी वस्तू आहे ती सुद्धा खूप कामाची वस्तू आहे, तर हे आहे कार्मसीचे आयब्रो रेझर. आपल्याला जर अर्जंट कुठे जायचं असेल तर आपल्याकडे थ्रेडिंग आणि रेझर असे दोन ऑप्शन असतात. वॅक्स आपण सहसा वेळेवर करत नाही आणि फेस वॅक्स किंवा आयब्रो तर वॅक्स आपण करतच नाही. सो थ्रेडिंग करताना असं वाटतं की बापरे ते दुखणं आता नको. आणि जे ॲक्च्युअल रेझर असतं जे माझ्याकडे आहे तुम्हाला मी दाखवते, त्यांनी जर आयब्रो रेज करायच्या म्हटल्या किंवा आयब्रोज करायच्या म्हटल्या तर आपल्याला थोडीशी भीती वाटते, स्पेशली या एरियामध्ये. म्हणून मी असं छान असं फक्त आयब्रो रेझर ऑर्डर केलेलं आहे, ज्यामध्ये तीन तीन रेझर आलेले आहेत आणि याची क्वालिटी मला खूप आवडली, याचा शेप खूप छान आहे आणि आता जरासुद्धा भीती वाटणार नाही. इतकं छोटंसं हे रेझर आहे, म्हणजे डोळ्याच्या खाली हे जे छोटे बारीक बारीक केस आलेले असतात ते काढायला तेवढा त्रास होणार नाही आणि आपल्याला भीतीसुद्धा वाटणार नाही. सो हे मला मस्त वाटलं. आणि कार्मसीचे आहेत सो प्रॉडक्ट जेव्हा आपण रेझर घेतो ना तेव्हा चांगल्या क्वालिटीचेच घ्यायचे, कारण सत्तर ऐंशी रुपयालासुद्धा तीन रेझर मिळतात पण त्याची क्वालिटी चांगली नसते. सो फेशियल रेझर वापरण्यापेक्षा जर तुम्ही फक्त आयब्रोज आणि अप्पर लिप करत असाल रेझरनी, सो तुम्ही असे फक्त आयब्रो रेझर वापरू शकता फेशियल रेझरऐवजी. तर बाकी सगळ्या प्रोडक्टची मी लिंक तुम्हाला शेअर करते. मला मोस्टली सगळे प्रोडक्ट खूप आवडलेले आहेत आणि ह्याचा तर पुढचा नेक्स्ट व्हिडिओ येईलच. सो तुम्हाला यापैकी काही घ्यायचं असेल तर मी ऑनेस्ट रिव्ह्यू शेअर केलेला आहे. खरंच अगदी बजेटमधले आणि खूप छान प्रोडक्ट आहे. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला, मी घेतलेले प्रोडक्ट कसे वाटले ते सुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. चला मग आताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.